जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सतीश सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता, सर्व्हिस रोड बघा कशा प्रकारे आहे. नायगाव स्टेशनला जाणारा रस्ता आहे हा, हायवेचा, नायगाव फाटा बोलतात त्याला. बघा रस्त्याची हालत बघा. एखादा बाईकवर जोरात आला का स्लिप होईल, पाहू शकता. याच्या मागे रस्त्याची हालत बघा, पाहू शकता. पण रस्ता दाखवतो की अशा प्रकारे असे रस्ते दिले आहेत. आता हे काम कोणाचं आहे पाहू शकता. बघा, हे असे रस्ते देणे योग्य आहे का? पाहू शकता. सर्व्हिस रोड इथे काम तरी कोण पूर्ण करा, तिथे वाहतूक तरी बंद करा, कारण रात्रीच्या वेळी इकडे अपघात करतात, दिवसा पण अपघात घडतात आहेत, भरपूर कंप्लेंट येतात आहे इथे रस्त्यामुळे. हालत बघा कशी झाली आहे रस्त्याची. एखादा बाईक स्वार इथे स्लिप होऊ शकतो, पाहू शकता. याच्या प्रकारे रस्ते दिलेत का? MMRDA, मी तुम्हाला बोलतोय, याच्या प्रकारे रस्ते दिले योग्य आहे का? ताबडतोब काम चालू करा आणि करून टाका हे काम. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिव जुचंद्र आणि एरिया पाहून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.